शेतकरी मित्रांनो, आपण खरंच एक शेतकरी असाल आणि आपण जर मिरची उत्पादक शेतकरी जर असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला नक्कीच विसरू नका, कारण की आपण जी माहिती देणार आहोत ती कुठेही खोटी नसणार आहे, कोणत्याही कंपनीत त्याच्यामध्ये प्रचार नसणार आहे. त्याच्यामुळं वास्तवदर्शी माहिती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. कारण की आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो त्यावेळेस आपण आपल्यावर लोकांनी ट्रस्टवर ठेवला पाहिजे या उद्देशानं आपण व्हिडिओ बनवतो आणि हा ट्रस्ट मिळवण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाही पटलं तर परत बघू नका, परंतु एकदा हा व्हिडिओ नक्कीच पहा. शेतकरी मित्रांनो, हा जो मिरचीचा प्लॉट आहे जवळपास एक दोन ते अडीच महिन्याचा हा मिरचीचा प्लॉट आहे. जवळपास आपण जर बघितलं तर एक चांगल्या कंडिशनमध्ये ही मिरची आहे. मिरचीमध्ये नियोजन काय केलं पाहिजे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो, परंतु अनेकदा आपण जर बघितलं तर मिरचीला सर्वात मोठा जो गंभीर प्रश्न निर्माण होतो तो आहे मिरचीतील व्हायरस. आणि हा मिरचीतील व्हायरस कोणत्या कारणामुळे येतो त्याची सविस्तरपणे चर्चा करणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर एकदा मिरचीवरती व्हायरस आल्याच्या नंतर तो कंट्रोल करणं अशक्य होऊन जातं, परंतु तो येऊ नये म्हणून त्याच्यावरती अनेक पर्याय आहे. आपण जर मिरचीवर व्हायरस येऊ नये या कारणांसाठी सुरुवातीपासूनच जर योग्य जर खबरदारी जर घेतली तर निश्चितपणाने आपल्याला त्याचा फायदा होतो. मग हा फायदा आपल्याला जर खरंच करून घ्यायचा असेल तर त्याची काही बारकाईने आपल्याला त्याला बघावं लागतं. पहिल्यांदा आपण मिरचीची लागवड करत असताना आपण मल्चिंगवर केली पाहिजे आणि ती मल्चिंग चांगल्या मायक्रॉनची वापरली पाहिजे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर हलक्या माय जाडीची जी मायक्रॉन आहे ती मायक्रॉनची म्हणजे मल्चिंग आहे तर ती या ठिकाणी वापरली होती, त्यामुळे ती मल्चिंग आता पूर्णतः खराब झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस एखादी गोष्ट करतो त्यावेळेस आपण प्रत्येक गोष्टीकडे बघतो आणि त्याचं आपल्याला जे नुकसान आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये बघायला भेटतं. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंतचं या मिरची पिकामध्ये नियोजन काय राहिलं हे आपण आता बघूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे असतं की आपण सुरुवातीपासून मिरचीवरती ध्यान देण्यापेक्षा आपण मिरचीच्या जी जमीन आहे तिच्यावरती आपण जर योग्य प्रकारे जर ध्यान दिलं तर आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होतो. मग आपण मिरची पिकासाठी जे ज्यावेळेस जमीन तयार करतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये शेणखत आपण टाकलं पाहिजे, कारण की तुमची जमीन जर चांगली आरोग्यदायी असेल तर निश्चित त्याच्यामध्ये येणारं पीक हे निश्चितच चांगल्या प्रकारचं असणार आहे. फक्त हे मिरचीसाठीच नाही आहे तर कोणतंही पीक घेतलं, आपली जर जमीनच जर योग्य जर नसेल तर आपल्याला त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला उत्पन्नामध्ये तोटा भे सहन करावा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत या मिरचीमध्ये आपण जर बघितलं तर जे नैसर्गिक आपण त्याला म्हणतो की बॅक्टेरिया याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वापरलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये व्हायरसचं प्रमाण अतिशय अल्प आहे. गेले आठ दिवस पाऊस चालू असल्याकारणाने याच्यावरती कोणते स्प्रे झालेले नाही, त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी एक पिवळसरपणा या प्लॉटमध्ये दिसतोय. परंतु हा पिवळसरपणा थोड्या दिवसात जाईल, कारण की जमिनीतून सुद्धा आपण बॅक्टेरिया आतापर्यंत दिलेले नाही. अनेकदा आपल्याला प्रश्न पडतो की थ्रिप्सची जी समस्या आहे तर ती कशा प्रकारे सॉल्व्ह करायची. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर मिरची पिकाला जे थ्रिप्स आहे तर ते अतिशय त्रास देतात, त्रासदायक आहे. आणि हे थ्रिप्स कंट्रोल मिळवण्यासाठी आपण प्रत्येक फवारणीमध्ये नीम ऑइल पाच हजार पी पी एम किंवा दहा हजार पी पी एम या प्रकारचं नीम ऑइल आपण वापरलं पाहिजे. त्यानंतर बायो तीनशे तीन, रेसर, ट्रेसर, ऑल क्लिअर, चमक यांसारखे मार्केटमध्ये अनेक प्रोडक्ट उपलब्ध आहे जे थ्रिप्सवरती नियंत्रण मिळवतात. आपण जर अशा प्रकारे जर नियोजन केलं तर निश्चितपणाने आपल्याला त्याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. एक शेतकरी थेट शेतीतून हे तुम्हाला सल्ला देतोय. शेतकरी मित्रांनो, नंतर आपण बघूया की आपण ठिबक्समधून काय याचं नियोजन केलेलं आहे, खताचं कोणतं नियोजन आहे आणि आपल्याला आणखी चांगल्या डिटेल्समध्ये पुढील व्हिडिओ पाहण्यास मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, लाईक करा. धन्यवाद.